गेला, विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघनख्याने अफजलखानाचा कोथळा फाडून गेला, स्वर्गात गेल्यावर देवाने ज्याला झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग होता. यमाला दमात ठेवून दम देणारा तो एकमेव राजा होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्याचा निर्धार एक होता. श्वासात श्वासाला कैद करणारा तो छत्रपती शिवरायांचा लाखात एक छावा होता. तो छत्रपती शिवरायांचा लाखात एक छावा होता. जय शिवराय, जय शंभूराज.